करावं काही निस्तारावं, काय करावं? न्याय द्या का आम्हाला, न्याय द्यावं. त्याला धरून तुम्ही अटक करावं. वर्ष आमच्या जीवाला असा धोका आहे. कुठवर शेतात आम्ही राहायचं? गेलं की नजर राखून करतोय. गावाजवळ आमचं शेत आहे, घरी जावं का रानात राहावं? आम्ही तीन माणसं काय करायचं याला सांगावं. माझ्या पोराला, आमच्या कुटुंबाला धोका आहे त्याच्यापासून बघा. एवढंच माझी विनंती आहे बघा, पोलीस स्टेशनला न्याय द्या आम्हाला, न्याय द्या गाववाले. 4 वर्ष झालं आम्ही बाग कशी तर केली, त्यांना असं करतय नजर राखून व. आम्ही काय केलं कुणाचं? आमची दुश्मनी नाही, वैर नाही, पण हे का करताय ते आम्हाला न्याय द्या त्याचा तुम्ही साहेब, न्याय द्या.
हो का, अनिता किरण बर्डे. 1 एकर आमची बाग आहे द्राक्षाची, गावाजवळ शेती आहे आमची. वर 4 वर्ष झालं असं अज्ञान व्यक्ती आमचं औषध फवारून जाती बघा. तात्काळ हो का शासनानं आमचा न्याय करावा, आम्हाला हो का मदत करावी. आम्हाला त्यांच्यापासून कुटुंबाला धोका आहे बघा. आम्ही अन्न खाल्लं नाही दिवाळी, मला नवरडत हो का शेतात बसलेला आहो. आम्हाला काय असेल ते न्याय द्या बघा तुम्ही सांग. एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. त्याला अटक करा तुम्ही, आम्हाला त्याच्यापासून धोका आहे. केस करायला गेले, 8 वाजेपर्यंत मी शेतात बसले, मला भीती वाटत होती हो मी साहेब, भीती वाटत होती. आता आमच्या बागाला कराय भेला नाही, आम्हाला का मारून टाकायचा नाही सांगा तुम्ही. तर आता बागे जळाय झालेले आहे. 8-9 दिवसात आमची बाग खाक होऊन जाते. आम्ही कर्जाचा डोंगर करून कशी तरी उभा केली होती. बँकेचं कर्ज आहे, लोकांचं कर्ज आहे आमच्यावर. आम्ही काय करायचं? औषध पिऊन मरावं का? त्या व्यक्तीनं औषध ठेवून गेला, फवारा ठेवून गेला म्हणून आम्हाला पुरावा सापडला व इतक्या वर्ष आम्ही गप होतो, गरीब माणसं आहो. आम्हाला न्याय द्या तुम्ही, आम्हाला न्याय द्या. धरून त्याला अटक करा तुम्ही, आम्हाला त्याच्यापासून धोका आहे बघा.
माझं नाव श्रीकृष्ण किरण बर्डे, माझ्या वडिलाचं नाव किरण बर्डे. तरी आमच्या रानाचा गट नंबर 183 असून त्याच्यामध्ये 1 एकर द्राक्षाची बाग असल्यास बाग आहे, त्याच्यामध्ये तणनाशकाची फवारणी अज्ञात व्यक्तीने केलेली आहे. माझे वडील घरला गेलेले असताना मी रानात आलो होतो, तर गाडीच्या लाईट दिसली, त्यामुळं त्याचं व्यक्ती पळून गेला. मी एक 10 ते 15 मिनिटांनी इकडे तिकडे फिरलो असताना मला ट्रॅक्टरच्या खाली फवारा गावला आणि औषधाची तणनाशक औषध.
नाही, तो फवारा सापडल्यानंतर तो फवारा कुणाचा, म्हणजे पंप कुणाचा आहे त्याची खात्री तुम्ही केली का?
हा, केली की.
कुणाला फोन केला तुम्ही त्यावेळेस?
फोन केला नाही, ते बॅटरी काढली आम्ही. बॅटरी काढून दुकानामध्ये नेलं. त्या दुकानाचं नाव शिवरत्न ऑटो पार्ट्स म्हणून आहे, बार्शी.
त्याच्यात गेले असता आम्हाला नावे समजली.
मग तुम्ही तालुका पोलीस स्टेशनला गेलते का?
तालुका पोलीस स्टेशनला गेलो की तिथे कंप्लेंट केली, पण तिथून आम्हाला काही रिस्पॉन्स आलेला नाही.
कंप्लेंट किती तारखेला केली ती?
कंप्लेंट काल 21 तारखेला.
आणि त्यांनी तुम्हाला काय सांगितलं पोलीस स्टेशननी?
करतो म्हणले, पण अजून काही रिस्पॉन्स आलेला नाही.
बरं, आता तुमची मागणी, अपेक्षा काय आहे तुमची?
तर आमची अपेक्षा एवढीच आहे, फक्त ते आम्हाला न्याय द्यावा आणि आमची नुकसान भरपाई जेवढी झाली तेवढी. 4 वर्ष झालेले आणि गेल्या वर्षी पण काय झालेलं आहे, बागाचा सौदा झाला होता आणि बागाचा सौदा झाला त्याच दिवशी संध्याकाळी अख्ख्या बागावर काताड्या फिरवल्या होत्या, म्हणजे माल क्रॅक करण्याचा त्याचा प्रयत्न केला होता त्यांनी. आणि त्या तिनं आमच्या बागाचं एवढं केलं, आमच्या शेतकऱ्याचा एवढं माग लागला म्हणल्यावर आमच्या जीवाला पण त्याच्यापासून 100% धोका असणार. तरी संबंधित प्रशासनानं आम्हाला तात्काळ न्याय देऊन त्याच्यावर कार्यवाही करावी, काय असेल ते.